तर मित्रांनो, मी किशोर गावंडे, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला आमचं शेड आम्ही दुसरं कशासाठी बनवत आहे, तर मित्रांनो, आम्ही ते सांगणार आहे तुम्हाला. तर मित्रांनो, तुम्ही ना हे शेड तर पाहिलेलंच असेल. मित्रांनो, हे आमचे सातपुडा जातीच्या कोंबड्या आहेत. तर आम्हाला आता शंभर टक्के गावरान कुक्कुटपालन करायचं आहे, तर त्यासाठी आम्ही दुसरं शेड बनवणं चालू केलेलं आहे. तर मित्रांनो, हे ते दुसरा आम्ही दरवाजा टाकलेला आहे याले या पिल्लांना फ्री रेंज मध्ये सोडण्याकरिता. आता आम्ही पुऱ्या कोंबड्यांना बाहेर सोडणार आहेत. तर मित्रांनो, आमचं थोडंसं काम राहिलेलं आहे. ते काम झालं की आम्ही या पुऱ्या कोंबड्यांना बाहेर सोडणार आहे, कारण त्यामुळे आपला खाद्याचा खर्च कमी होतो त्यामुळे. तर मित्रांनो, आता आम्ही तुम्हाला दुसरं शेड सांगणार आहे. तर मित्रांनो, हा माझ्या हातातला कोंबडा गावरान प्युअर शंभर टक्के गावरान कोंबडा आहे. तर मित्रांनो, हा आसपास दोन किलो च्या वदर झालेला आहे. तर आम्हाला आता प्युअर असेच गावरान कोंबडे पालन करणं आहे, असेच प्युअर गावरान कोंबडी पालन करायचं आहे. तर मित्रांनो, हे आमची सातपुडा जात आहे. तर हे तीनच महिन्यात याच्या वजना एवढे होऊन जातील, तीन किंवा चार महिन्यात. हा कोंबड्याला कधी कधी सात ते आठ महिने बी लागतात एवढे होण्यासाठी. तर मित्रांनो, आम्हाला हे प्युअर गावरान का करायचं आहे, तर आपल्या देशाला प्युअर गावरान खाण्याची सवय पडली पाहिजे आणि त्यांचं शरीर हे सु- सुदृष्ट आणि बळकट बनायला पाहिजे. तर मित्रांनो, आम्ही आता प्युअर गावरानवर काम करणार आहे. आणि मित्रांनो, हे सातपुडा जातीचे कोंबडे सहाशे किंवा सातशे रुपयात जातील, पण हाच कोंबडा बाराशे तेराशे न उभा बी राहत नाही, कधी कधी पंधराशे बी किंमत येऊ शकते. तर मित्रांनो, तुम्हाला सांगण्यात एवढंच येते की आपण प्युअर गावरान करायला पाहिजे, त्यामुळे आपला हाल आपल्याला बी सेहतचं चांगलं मिळेल आणि आपल्याला किंमत बी जास्ती मिळेल आणि यांना खाद खाद्यासाठी खर्च कमी येतो, काऊन की हे पुरे फ्री रेंजमध्ये असतात. हे आपले सातपुडा जातीचे पिल्लं हे कधीच फ्री रेंजमध्ये राहू शकत नाही, पण आम्ही त्यांना प्रयोग करणार आहे. हे राहतात पण या गावरानवाणी नाही. कोणी कधी आलं तर हे गावरान तास सूचित करता आणि हे सातपुडा करत नाहीत, त्यामुळे दोन तीन सातपुडा जाण्याची शक्यता असते. आणि त्यांच्याजवळ कधी कुत्रं बी आलं तर ते काही कल्ला नाही तर काहीच करत नाही, त्यामुळे त्यांच्यासोबतचे सोबती बी जाता आणि ते बी जाता.
तर मित्रांनो, हे आहे ते सातपुडाची जात. तर आता तुम्हाला आम्ही ना गावरानसाठी शेड कसं बनवलेलं आहे ते दाखवणार आहेत. आमचं काही काम बाकी आहे आणि आम्ही ना काही काम केलेलं आहे ते बी दाखवणार आहेत तुम्हाला.
तर चला मित्रांनो, आता तुम्हाला आम्ही आमचं दुसरं शेड दाखवणार आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो हे जागा आम्ही आमच्या कोंबड्यांना फिरण्याकरिता करणार आहे. तर मित्रांनो, ते कुटार आम्ही ना त्यांना त्याच्यामध्ये किडे किंवा काही किटकुल ज होण्याकरिता आणलेला आहे, त्यामुळे त्यांचा खाद्याचा खर्च आणि वास. तर मित्रांनो, हे आहे ते गेट. याच्यामधून आम्ही अशी जाळी लावणार आहे चारी बाजूनं आणि याच्यामध्ये आम्ही प्युअर गावरानचे पिल्लं टाकणार आहे आणि फुल्ली त्यांना फिरण्याकरिता मोकळं करणार आहे. आम्ही ना पुढे बनवलेलं आहे शेड, ते दाखवणार आहे. तर हे आहे ते शेड. तर मित्रांनो, हे गव्हाण त्यांना अंडे देण्याकरिता बनवलेले आहे. शेड कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मित्रांनो, आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून जा. तर मित्रांनो, हे आहे आमचे शेड, बाहेरून बी बघून घ्या. तर मित्रांनो, आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून जा आणि बेल आयकॉनला दाबून जा, त्यामुळे तुम्हाला पुढचे व्हिडिओ क येणारे माहिती पडणार. आणि सबस्क्राईब नक्की करून जा. तुम्ही व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, आणि सबस्क्राईब करून जा नक्की बरं का. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.